ज्ञानेश्वर पब्लिक स्कूलच्या संस्थाचालक विजय पवारवर अल्पवयीन विद्यार्थी लैंगिक छळ केल्याप्रकरणी ॲट्रॉसिटीसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अल्पवयीन विद्यार्थिनीचा लैंगिक छळ करणाऱ्या ज्ञानेश्वर पब्लिक स्कूलचा संस्थापक विजय पवार याच्यावर ॲट्रॉसिटीसह विविध गंभीर गुन्हे दाखल झाले आहेत, अशी माहिती आज रविवार दिनांक सहा जुलै रोजी दुपारी चार वाजता माध्यमांना मिळाली आहे. उमाकिरण शैक्षणिक संकुलात प्रोफेशनल कोचिंग क्लासेसचा संचालक विजय पवारच्या नीच विकृतीला आणखी काही विद्यार्थिनी बळी पडल्याचे समोर येऊ लागले. ज्ञानेश्वर पब्लिक स्कूलचा सर्वेसर्वा म्हणून मिरवणाऱ्या विजय पवारने त्याच शाळेत घे शिक्षण घेणाऱ्या एका अल्पवयीन मुलीशी अश्लील चाळे करत प्रिन्सिपलच्या कॅबिनमध्ये तिला बॅड टच केल्याची धक्कादायक बाब उघडकीस आली आहे. या प्रकरणी पीडित विद्यार्थिनीच्या वडिलांनी दिलेल्या फिर्यादीवरून ज्ञानेश्वर पब्लिक इंग्लिश स्कूलचा संचालक विजय पवार विरुद्ध कलम तीनशे चोपन्न अ एक बालकाचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम दोन हजार बाराच्या कलम आठ दहा, त्याचबरोबर अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम एक हजार नऊशे एकोणनव्वदच्या कलम तीन एक डब्ल्यू आय तीन एक डब्ल्यू आय आय तीन दोन व्ही ए प्रमाणे गुन्हा दाखल झाला आहे. दरम्यान ज्ञानेश्वर पब्लिक इंग्लिश स्कूल ही नावाजलेली शाळा म्हणून परिचित आहे. त्या ज्ञान मंदिरातच विजय पवार हा नीच विकृतीने शाळेतील विद्यार्थिनीवर हात टाकल्याने शिक्षण क्षेत्रात पुन्हा एकदा खळबळ उडाली असून विजय पवार विरुद्ध कारवाईचा फास आणखी घट्ट आवळला गेल्याचे दिसून येत आहे. विजय पवार विरुद्धचा कारवाईचा फास आणखी घट्ट आवळला आला आहे. Beed शहरातील एका पालकाने शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की बार्शी रोडवरील ज्ञानेश्वर पब्लिक इंग्लिश स्कूल येथील शाळेत सन दोन हजार बावीस ते तेवीसमध्ये एक मुलगी आठवी आणि दुसरी मुलगी तिसरीच्या वर्गात शिकत होती. सन दोन हजार बावीसमध्ये शाळेचे प्रिन्सिपल रश्मी अरोरा यांनी फीमुळे आठवीच्या वर्गातील मुलीचे हॉल तिकीट रोखले होते. त्यानंतर शाळेतसुद्धा बसू दिले जात नव्हते. त्यामुळे पालक म्हणून मी शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांना घेऊन गेले गेलो व संचालक विजय पवार यांना बोललो. त्यावर त्यांनी मुलीला बसू देऊ असे सांगितले होते. मात्र त्यानंतर तिला शाळेत बसू दिले जात नसल्याने माझे सासरे विजय पवार आणि अरोरा मॅडम यांना भेटण्यासाठी शाळेत गेलो असता, तुझा जावई माझ्या शाळेविरुद्ध तक्रारी करतो, मी तुझ्या मुलीला माझ्या शाळेत शिकू देणार नाही, तुम्हाला काय करायचे ते करा असे सांगितले होते. या प्रकरणी त्यांनी शिक्षण विभागात तक्रारसुद्धा केली होती, मात्र त्याची कोणीच दखल घेतली नाही. त्यातच उमाकिरण शैक्षणिक संकुलात लैंगिक शोषणाचा प्रकार समोर आला. ते पाहून आठवीच्या वर्गातील शिक्षक ज्ञानेश्वर पब्लिक स्कूलमध्ये शिकलेल्या माझ्या मुलीने माझ्यासोबत असाच प्रकार घडला असल्याचे सांगितले.
त्यानंतर दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये प्रिन्सिपल अरोरा मॅडम यांनी माझ्या मुलीला कॅबिनमध्ये बोलावून घेतले. त्यानंतर अरोरा मॅडम क्लास व्हिजिटला गेल्या. त्यावेळी विजय पवारने तुझे वडील शाळेची फी भरत नाहीत, त्यांना या पदाचा जास्त गर्व आहे, आमच्या शाळेच्या विरोधात तक्रार करतोय असे म्हणत तुमची आमच्या शाळेत शिकायची लायकी नाही असे सांगून मुलीच्या खांद्यावर हात टाकला आणि तिच्याशी अश्लील कृत्य करत बॅड टच केल्याचा प्रकार घडला, अशी माहिती त्यांच्या मुलीने दिल्याने पीडित विद्यार्थिनीच्या पालकांनी फिर्यादीत म्हटले आहे. या प्रकरणी संचालक विजय पवार विरुद्ध शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असून पुढील तपास पोलीस करत आहेत.